जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीनं राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी. सिन्नर Yuva Dhyeya. ठाणगाव येथील जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीनं राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी. भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस रामदास भोर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पार पडला. राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन बाळासाहेब सोंगाळ, पांडुरंग शिंदे, दत्तात्रय शिंदे, हिरामण कातोरे, शिवनाथ शिंदे, नाना शिंदे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनाविषयक आणि जीवनाविषयी माहिती सामाजिक कार्यकर्ते आदिनाथ शिंदे. ब्रिटिशांच्या काळात सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी व बहुजन समाजाच्या सामाजिक उत्पन्नासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. सामाजिक परिवर्तनाला गती प्राप्त करून दिली. शाहू महाराजांनी बहुजन समाजात शिक्षणाचा प्रसार केला आहे. त्यांनी कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सं सक्तीचे व मोफत केले. अभिवादन करताना भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस रामदास भोर, आदिनाथ शिंदे, विष्णुपंत पाटोळे, मोहन आव्हाडा, शांताराम शिंदे, सचिन राजदे, मोहन शिंदे, सुदाम शिंदे, कैलास शिंदे, भाऊसाहेब शिंदे, विलास शिंदे मोठ्या संख्येनं हजर होते.